मित्रांनो, आज मंगळवार, अर्थातच श्रावण मंगळवार आहे. माझ्या आज काळूबाईचा तिसरा मंगळवार आहे. आई माझी काळूबाई 11 मंगळवारपर्यंत मला पावेल नवसाला, अशी माझी अपेक्षा आहे. बघा बघा मित्रांनो, आज मी अशी पूजा केलेली आहे मंगळवारची. 11 ओट्या आई काळूबाईला मांडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्व लेणं आईचं दिलेलं आहे. अशी आईसाहेबाची ओटी पण भरलेली आहे. आणि ही प्रथम देवता श्री महालक्ष्मी देवी आणि ही तुळजाभवानी माता, सुपारी रूपी काळूबाई पूजलेली आहे. कळस रूपी सुद्धा काळूबाई पूजलेली आहे. काळूबाईला बेलाचा हार घातलेला आहे आणि गजरे घातलेले आहेत आणि महालक्ष्मी देवी विराजमान आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. जर काळूबाईची काही माहिती असेल तर माझ्याबरोबर यूट्यूबला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.